नमस्कार, आपण पाहत आहात khandesh darpan चोवीस बाय सात.
नाव परदेशी आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. या प्रोजेक्टचे नाव विंडमिल म्हणजे पवनचक्की आहे. हे पवनचक्कीमुळे विद्युत निर्माण होते, त्याच्यामुळे हे लाईट लागतात. काही भागांमध्ये लाईटची विद्युत नसते, म्हणून त्यामुळे पवनचक्कीमुळे विद्युत निर्माण करते. या ऊर्जेमुळे कोणतेही प्रदूषण होत नाही. हे असं काम करते. ह्याला विंडमिल असं म्हणतात.
नाव भाग्यश्री अनिल नवगाडे आहे. मी साई इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझं नाव सायली विनोद टोणे आहे. इयत्ता इयत्ता सातवीत शिकत आहे.
माझे नाव धनश्री विनोद भारंबे आहे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे.
या प्रोजेक्टचं नाव डे आणि नाईट आहे. आम्ही इथं हा सूर्य, हा चंद्र आणि ही पृथ्वी आहे. तशा प्रकारे आपली पृथ्वी गोल फिरते, तसं काही भागामध्ये सकाळ व काही भागांमध्ये रात्र असते. आपल्या घड्याळाचे काटे जसे फिरतात, त्याने आपल्याला समजत असतं की केव्हा सकाळ आहे, केव्हा संध्याकाळ आणि केव्हा रात्र आहे. त्या प्रकारे आम्ही हा केला आहे. आम्ही या प्रोजेक्टचं नाव डे आणि नाईट असं दिलं.
And my project name is hydroelectricity. Me seventh क्लासमध्ये आहे आणि इथं हायड्रो हायड्रो पॉवर प्लांट में हम पानी का स्थिर पैदा करना चाहते हैं. इसे हम नदी के पानी को एक जगह इकट्ठा करके छोड़ देते हैं धीरे धीरे करके. My name is Purva Bharat and my standard seven. My project name is hydroelectricity और मैं आप उसकी इन्फॉर्मेशन देना चाहती हूँ. हाइड्रो पावर प्लांट में हम पानी का स्थिर पैदा करना करते हैं. इसे हम नदी में भी पानी को बंद बनाकर एक जगह इकट्ठा कर लेते हैं, जिसे हम वाटर हेड बनाना भी कहते हैं. जब नदी का पानी एक जगह इकट्ठा हो जाता है तो उसे हम धीरे धीरे करके छोड़ देते हैं.
माझे नाव मानसी पराग राणे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे आणि मी लावा लॅम्प बनवला आहे. त्यात मी बेकिंग सोडा आणि विनेगर टाकून त्याची रिॲक्शन काय दिसते ते बघायसाठी केला आहे. बेकिंग सोडा आणि विनेगर टाकून त्याची काय रिॲक्शन होते हे आपल्याला दिसू शकते.
टाकलं.
नाही नाही.
झाडे लावल्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळते.
स्टार्ट.
माझे नाव चैताली उल्हास टोके आहे.
हं.
मी इयत्ता सातवीत शिकते आणि मी डस्टबिन बनवले आहे. आपण जो कचरा रोडावर टाकतो तो कचरा रोडावर न टाकता डस्टबिनमध्ये टाकावे. तो कचरा आपण रोडावर टाकतो त्याच्याने डास तयार होतात आणि त्याच्याने आपण आजारी पडतो. याच्यासाठी कचरा रोडावर न टाकता डस्टबिनमध्ये टाकावे.
माझे नाव गायत्री लीलाधर कोळी आहे. माझ्या प्रोजेक्टचं नाव ग्लोबल वॉर्मिंग आहे. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे ग्रहाचे एकूण तापमान तापमानाची दीर्घकालीन तापमानवाढ होय. तापमानवाढीचा हा ट्रेंड बराच काळ चालू असला तरी जीवाश्म जीवाश्म इंधनाचे जाळ जाळण्यामुळे गेल्या शंभर वर्षात यांची गती लक्षणीय वाढली आहे. मानवी मानवी लोकसंख्या वाढल्याने जीवाश्म इंधना इंधनाचे प्रमाणही जळत आहे.
माझे नाव वैष्णवी प्रमोद कोळी आहे. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकत आहे. माझ्या म मी या प्रोजेक्ट माझ्या प्रोजेक्टचे नाव ग्रीन हाऊस इफेक्ट असे आहे. ग्रीन हाऊस इफेक्ट एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमुळे या प्रक्रियेमुळे ग्रहाच्या ग्रहाच्या पृष्ठभागाचे तापमान वातावरणहित वातावरणहित परिस्थितीत जितके असते त्यापेक्षा अधिक त्या ग्रहाच्या वातावरणापासून निघणाऱ्या प्रारणामुळे वाढते. पृथ्वीवर सूर्यापासून अतिनील दृश्य, अवरक्त इत्यादी प्रारणे असतात.
माझे नाव स्वप्नाली रमेश वाणी आहे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. आज मी तुम्हाला I working कसं होतं ते सांगणार आहे. तर आपल्या डोळ्यामध्ये एक रेटिना राहतो. ते रेटिनामध्ये व्हिज्युअल रिसेप्टर्स प्रेझेंट असतात. दोन्ही आयला दोन साईड्स असतात, म्हणजे एक नेझल साईड असते आणि एक टेम्पोरल साईड असते. तर ह्या डोळ्याची नेझल साईड ह्या साईडने राहते, ह्या डोळ्याची नेझल साईड ह्या डो ह्या इकडून राहते आणि टेम्पोरल साईड ह्या डोळ्याची इकडून राहते आणि ह्या डोळ्याची इकडून राहते. तर टेम्पोरल साईड टेम्पोरल टेम्पोरल साईडमधून आणि नेझल साईडमधून नर्व फायबर निघतात. ते नेझल साईडचे नर्व फायबर क्रॉस ने जातात, त्याला ऑप्टिक कायझमा म्हणतात आणि टेम्पोरल साईडचे ते सरळच जातात, त्याला ऑप्टिक नर्व म्हणतात. तर टेम्पोरल साईड आणि नेझल साईड मिळतात, तिथे ऑप्टिक ट्रॅक बनतात. ते ऑप्टिक ट्रॅक आपल्या थायमॉल्सपर्यंत पासून पास होतात. थायमॉल्स प्रेझेंट आपल्या हेडमध्ये प्रेझेंट राहतो. तिथे व्हिज्युअल एरियाज राहतात, म्हणजे लॅटरल जनरल बॉडीज रेडिकेशन जातात पर्यंत पोहोचतात आणि तिथे आपल्याला इमेज प्रोव्हाइड होते. म्हणजे डोळ्यात आपण जी ऑब्जेक्ट बघतो त्याचा सिग्नल याद्वारे आपल्या ब्रेनमध्ये जातो आणि त्याची इमेज आपल्याला रेडिकेशनमध्ये दिसते.
नाव कृतिका विनायक राणे आहे. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. मी इलेक् हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट हे बनवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या या डॅमसारखं असतं. याच्यामध्ये हे राऊंड केल्यावर आपल्या डॅममध्ये इलेक्ट्रिसिटी येते. ते इलेक्ट्रिसिटी आपल्या मोटरमध्ये जाते. मोटरमध्ये इलेक्ट्रिसिटी निर्माण होऊन आपल्या घरात जाते. घरातल्या आपल्या वस्तू इलेक्ट्रिसिटीनं हे सुरू होत असतात.
स्टार्ट.
माझे नाव कल्पना विनायक बेंडाळे. हे सूर्यमाला आहे. हा सूर्य सूर्य हे म्युक्युलर म्हणजेच हा काळ्या कलरचा राहतो, कारण ते सूर्याजवळ राहतो. हा सर्वात छोटा आहे. हा दुसरा हा व्हेनस हा दुसरा ग्रह आहे, उपग्रह आहे. हा सोलर सिस्टीमचा राहतो. अर्थ अर्थ म्हणजे हे आपल्या पृथ्वी आहे, ज्याच्यावर त्याच्यावर लोकवस्ती आहे. बाकी ग्रहांवर लोकवस्ती नाही, फक्त अर्थच आहे ज्याच्यावर प पाणी, जमीन, हरियाली आहे. मार्स हा चौथा ग्रह आहे. सोलर सिस्टीमचा हा सर्वात मी मीडियमचा आहे, मीडियम आहे. हा ज्युपिटरी ज्युपिटरी म्हणजे हा ग्रह पाचवा आहे. हा सर्वात मोठा ग्रह आहे. स्टेनर हा सहावा आहे. त्याच्या बाजूला वे एक रनिंग राहतो, ते त्याच्या सोबत फिरत असतं. युरेनस युरेनस म्हणजे हा स्वतः ग्रह स्वतःच ग्रह आहे. हा ब्लू निळ्या कलरचा राहतो, निळ्या कलरचा राहतो. नेपच्यून नेपच्यून हा सर्वात शेवटचा ग्रह आहे, जो सगळ्यात तगडा असतो. आणि अशी आपली सोलर सिस्टीम आहे.
माझं नाव डिंपल राकेश पाटील आहे. मी इयत्ता आठवीत आहे. मी three D heart heart working model केलेलं आहे.
Three D heart working कसं चालतं त्याचं मॉडेल बनवलं आहे. ओके बेटा.
माझे नाव जयश्री संजय भोसले आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी ग्रीन हाऊस इफेक्ट केलेला आहे.
स्टार्ट.
माझं नाव आजच्या संजय कसे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी सेव्ह ट्री बनवला आहे. जसं एका चित्रात आपल्याला दिसत आहे की एक माणूस झाड कापतो आणि दुसऱ्या चित्रात दिसत आहे की एक माणूस झाडाला औषधी घालतो. आपण जर झाड कापली तर सर्वांकडे सुकट पडून जाईल आणि आपण जर झाडाला औषधी घातली तर सर्वांना नॅचरल खायला मिळणार नाही. तसंच लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतील. झाडाला जसं पाणी मिळत नाही तसं मरून जातात, तसंच आपल्याला ऑक्सिजन नाही मिळाला तर आपण मरून जाऊ. आपण झाडे न कापता झाडे लावायला पाहिजे आणि झाडाला औषध न घालता पाणी घालायला.
माझे नाव तेजस किरण सुतार आहे. मी इयत्ता आठवीत आहे. मी internal or external body parts केले आहे. हे आपले बॉडी, बॉडीला खूप अवयव असतात. हे मस्क्युलर सिस्टीम, मस्क्युलर, हे लिव्हर, हे डायफ्राम, हे हार्ट, हा हार्टचा मधला भाग, हे लिव्हर, स्टमक आणि large digestive system, small digestive system, आपली पचनक्रिया आणि हे किडनी आणि हा आपला ब्रेन. ही अशी आपली बॉडी असते.
नाव रोशनी किरण चौधरी आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी पर्यावरण वाचवा केलेला आहे. झाडे लावा, झाडे जगवा.
स्टार्ट.
माझे नाव समीक्षा अरुण वाणी आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते आणि माझ्या मॉडेलचं नाव आहे सोलार पॉवर इरिगेशन सिस्टीम.
हा, त्याचा आपला काय संबंध? हा हा हा. आता यांना यांना त्यांचं
माझं नाव विजया खुशाल सरोदे. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. माझ्या मॉडेलचं नाव एअर पोल्युशन आहे. आपण फॅक्टरीज कमी करायला हव्यात, कारण त्या फॅक्टरीजमधून जे एअर निघते त्याच्याने आपलं प्रदूषण जास्त वाढत आहे.
स्टार्ट.
माझं नाव नेहा संतोषसिंग परदेशी आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या मॉडेलचं नाव वॉटर सायकल आहे.
बोल बोल.
माझे नाव योगिता महेंद्र चौधरी. मी इयत्ता सहावीमध्ये आहे. मी हे वाय कुठे प्लॉट आहे ते बनवलेले आहे.
म्हणजे घरामध्ये. स्टार्ट.
माझे नाव मनस्वी वैभव राऊत आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मीने हे मॅग्नेट प्रोजेक्ट बनवलेलं आहे.
मी ते व्हाईट कलरचं होतं एवढं.
हा, ते तर तुम्ही लावलं होतं, पण पेन स्टँड पण तुझं बनवलं होतं वाटतं ना. आणि त्या कुठे गेल्या यावर्षी खायला जाईल त्या खाते घर म्हणजे त्या लावल्या नाही, या नवरीच्या पाय नाही एकीला बी मी नाही बनवायला.
सर, हे होत नाही, याला वेळ लागतो. नाव नेहा प्रकाश चौधरी आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी हे ए टी एम बनवलेलं आहे.
परत परत एकदा, परत एकदा. अरे वा, छान.
माझे नाव नव्या रवींद्र सरोदे आहे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. मी use of magnet in fun game बनवलेला आहे.
हं, हं, हं.
माझं नाव रुचिका देवेंद्र आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी हे कार्निवल राईड करून
आहे का?
नाव अलिजा युसुफ खाटीक आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी हे मायक्रोस्कोप बनवले. माझं नाव धनिष्ठा चौधरी आहे. आम्ही मायक्रोस्कोप बनवला.
पण मग तिचं काही
ठीक.
माझं नाव श्रेया मिलिंद गावडे आहे.
माझं नाव कृष्णिका संजय कुमार जैन आहे.
हं.
आम्ही इयत्ता सहावीत शिकत आहे. आम्ही डी सी मोटर बनवलेली आहे.
आम्ही त्याला
स्टार्ट करू.
आम्ही हे फॅन बनवले.
म्हणजे डी सीवर चालते का बेटा ते? ओके.
वेणी काशीनाथ सपकाळे. मी सातवीला इयत्ता सातवीला आहे.
हं.
मी हे सोलर सिस्टम तयार केलेलं आहे.
ओके, त्याचं वर्किंग कसं सांगता येईल का?
माझं नाव तमन्ना भरपूर चौधरी आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.